नमस्कार मी रुपेश धोत्रे काल एक बाईट झाली रमेश बारसकरांची आता निवडणूक झालेली आहे निवडणूक झाली आहे बी जे पीचे अकरा आलेले आहेत सदस्य नगरसेवक निवडून शिवसेनेचे आठ आलेले आहेत मशालचं एक आलेलं आहे निवडणूक झाली आता म्हणून शहराच्या विकासासाठी काहीतरी बोलावं काहीतरी काम करावं असं मला वाटलं होतं परंतु काल बारसकरांनी जरा वेगळीच भाषा बोलून म्हणजे हुकुमशाहीची भाषा बोलून मोहळ शहराला संभ्रम टाकण्याचं काम केलेलं आहे त्याच्यामुळं आज बोलाव मला बोलावंसं वाटलं काल त्यांनीच सांगितलं मला वाटतं बहुतेक त्यांना अभ्यास थोडा कमी असावा कारण काल त्यांनी सांगितलं की बी जे पीच्या अकरा जागा होत्या आणि त्या ते अकरावरच थांबले आणि बी जे पी म्हणते की दोन जागा होत्या आणि आम्ही अकरावर गेलो हे कुठं तर त्यांच्या बोलण्यामधून मला थोडं साम्य संवे, सम्यता वाटत नाही कारण का त्यांना अभ्यास थोडा कमी आहे त्यांनी काल सांगितलं की त्यांनीच सांगितलं ना का की राष्ट्रवादीच्या चार जागा होत्या काँग्रेसच्या दोन जागा होत्या त्यांच्या विकास आघाडीच्या तीन होत्या आणि बी जे पीच्या दोन होत्या असं त्यांनी काल स्वतः सांगितलेलं आहे परंतु गेल्या इलेक्शनमध्ये सतरा जागा होत्या एकूण नगरपरिषद सतरा सदस्यांची होती आणि त्या सतरामध्ये राष्ट्रवादीच्या चार जागा होत्या काँग्रेसच्या दोन जागा होत्या बी जे पीच्या दोन जागा होत्या आणि त्यांच्या स्वतःच्या आघाडीच्या तीन जागा होत्या आणि धनुष्यबाणाच्या सहा जागा होत्या हे त्यांनी काल सांगितलंच नाही अभ्यास कमी असल्यामुळे तसं होतंय असू द्या अशा सतरा जागा होत्या आता परत त्यांनी सांगितलं की बी जे पीच्या अकराच जागा होत्या आणि त्याच्यावर ते अकरावरच घेऊन थांबले परंतु असं नव्हतं बी जे पीच्या ह्या दोनच जागा होत्या राष्ट्रवादी तर गायबच आहे यावेळेस त्यांची विकास आघाडी गायबच आहे काँग्रेस पण एक सो जागा आलेली नाही आत्ता जागा आलेल्या आहेत आम्ही बी जे पी दोनच होतो परंतु आत्ता अकरा जागा बी जे पीच्या आलेल्या आहेत आणि लोकांनी बहुमत आम्हाला दिलेलं आहे आणि शिवसेनेच्या आठ आलेल्या आहेत धनुष्यबाणाच्या गेल्या वेळेस सहा जागा होती धनुष्यबानाच्या जा। आज आठ आलेल्या आहेत आणि एक मशालीची जागा असं असताना बारसकर स्वतःची पाठ थोपटून घेण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना माझं एकच सांगणं आहे की ह्या तुमच्या जागा नसून ह्या धनुष्यबाणाच्या जागा आहेत सहाच्या आठ झालेल्या आहेत हे आपण पहिल्यांदा लक्षात ठेवावं हो। दुसरा विषय होता की इलेक्शनमध्ये त्यांनी म्हटलं की प्रचारामध्ये पाच आमदार आणले जयकुमार गोरेसाहेबांना पालकमंत्री आणलं सुद्धा लोकांनी त्यांना डावललं लो पराभव झाला असं काय नसतंय ही प्रचाराची पद्धत आहे की मोठे मोठे नेते आणले आणि प्रचार करणे आता त्यांनी सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांना पण इथं आणून सभा घेतलीच की तो प्रचाराचा भाग असतो ते काय दुसरी तिसरीतल्या विद्यार्थ्यांना बोलल्यासारखं बारसकर मुळ शहराला बोलत आहेत ते चुकीचं आहे सगळं आता ते दुसरी तिसरीचा विषय झाला म्हणून बोलतो ते परत म्हणाले की जिल्ह्यामध्ये कुठेही दुसरी तिसरीच्या वर्गात जरी गेलं तरी बारस्कर नगराध्यक्ष आहेत असं म्हणतात बरोबर आहे ते दुसरे किस्त्रीचे विद्यार्थीच म्हणणार तुम्हाला कारण दुसरे तिसरीचं शिक्षण असेल तुमचं बहुतेक त्याच्यामुळं ते म्हणत असतील तुम्हाला कशाला डॉक्टर वकील जनता ओळखणार ओळखणार नाही तुम्हाला संधी चांगली दिली होती राजन मालकांनी परंतु आपण त्या संधीचा फायदा न घेता गैरफायदा घेतला आपल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये आपण काय काम केलं हे जनतेला माहिती आहे ते काय सांगण्याची गरज नाही आता तुम्ही स्वतःची पाठ तुटून घेऊ नका माझे आठ आले माझ्या माझे शिवसेनेचे आठ आले हो शिवसेनेचे आले पण ते धनुष्यबाणाचे आठ आले कारण गेल्या इलेक्शन मध्ये धनुष्यबाणाचे सहा सीट होती आणि ते आता दोन वाढले त्याच्यामुळं तुम्ही स्वतः काय ते उगा श्रेय घेत बसू नका दुसरा विषय होता आपण तीनवर होता तीनवर गेलंस विकास महाविकास आघाडी तुमची काहीतरी होती तसली त्या तीन नगरसेवकाची म्हणजे तुमची ते तेवढी मॅजेरिटी होती त्याच्यावर तुम्ही एकवर जा तुम्ही स्वतः कारण तुम्ही आता धनुष्यबाणात आहे त्यामध्ये धनुष्यबाणाची सीट आहे तुमचं स्वतःचा एक झाला आहे हे तुम्ही आपलं ध्यानात ठेवा आणि एक विषय तुम्ही मांडला तर मला वाटलं होतं की तुम्ही थोडं हुशार असाल नगराध्यक्ष तुम्ही भोगलेला आहे तुम्हाला सगळं माहिती असेल पण तुम्हाला बहुतेक अभ्यास नाहीच तुम्ही एक विषय म्हणला की नगराध्यक्षाला अजेंट्यावर जो विषय घ्यायचा आहे तो नहीं। नहीं। अधिकार असतो आणि मेजॉरिटी तुमची जरी असली त्याचा काय उपयोग होणार नाही असं काय नाही नगराध्यक्षाला जरी अजेंठ्यावर विषय घ्यायचा अधिकार असला तरी मेजॉरिटी आमची असल्याकारणाने ते छाती ठोक मी सांगू शकतो छाती ठोक तुम्ही जेवढे का विषय घ्याल ते छाती ठोकपणे मी सांगू शकतो की बहुमताने ते कॅन्सल करायचा अधिकार आम्हाला आहे तुम्ही हुकुमशाहीची भाषा करताय नगराध्यक्षाला अधिकार आहेत तुम्ही जर चुकीचं विषय तिथे घेतले तर छाती ठोकच सांगतो की त्याला विरोध असणार आहे आणि ते बहुमताने नामंजूर होणार आहे तुम्ही चीफ ऑफिसरला जाऊन जर एकदा विचारा तुम्हाला माहिती नसेल तर दुसरी गोष्ट तुम्हाला माहिती नसेल के या मिटिंग पहली मिटिंग चे विशे। विशे की या मिटिंगचं म्हणजे ज्या वेळेस आपण पहिली मीटिंग होती तुम्ही समजा जर ते विषय घेतले अजेंड्यावर तुम्ही तुमच्या मनानच चुकीचे विषय ते विषय जर घेऊन तुम्ही ते मंजूरला आणले तर आमचं बहुमत आहेच आणि नंतर तुम्ही त्याच्यामध्ये गपचूप काय विषय घुसवण्याचा प्रयत्न केला आमच्या परस्परात म्हणजे बॉडीच्या परस्पर तर तुम्हाला माहिती असेल की पुढच्या मिटिंगमध्ये ते इतिवृत्त पहिलाच विषय असतो जे आपण मिटिंगमध्ये ठराव मंजूर केलेले असतात त्याचं इतिवृत्त म्हणजे प्रोसिडिंग वाचून दाखवणे व वा कायम करणे हा पहिलाच विषय असतो तिथं देखील आम्हाला ते कळेल तुम्ही चुकीचा एखादा विषय जर घुसवला तर ते बहुमताने आम्ही ते कॅन्सल करू शकतो हे पण तुम्हाला माहिती असावं तिसरी गोष्ट हे जे काय ठराव असतील ते स्टँडिंग पुढे जाणारच आहे स्टँडिंग पुढे गेल्यानंतर उपनगराध्यक्ष हा आमचा आहे हे तुम्ही विसरू नका तुम्ही जरा भान ठेवून बोला हुकुमशाहीची भाषा करू नका माझं मत होतं की आपण सगळ्यांनी मिळून एकत्रित येऊन काम करावं हो। का तर मूळ शहराच्या विकासासाठी बी जे पी सत्तेत आहे तुम्ही पण आहेत आमच्याबरोबर सत्तेमध्ये आता इलेक्शनमध्ये एकमेकावर आरोप प्रत्यारोप केला असाल आपण परंतु आज जनतेनं कौल दिलेला आहे बहुमत आम्हाला दिलेला आहे पण नगराध्यक्ष तुम्हाला दिला आहे ठीक आहे तुम्ही काठावर पास झाला मान्य आहे पण त्याचा तुम्ही जास्तीचा काय म्हणास त्याला हवाटोव करून तुम्ही लोकशाहीच्या पद्धतीने वागा हुकुमशाहीच्या जा पद्धतीने जाऊ नका समोपचाराने घ्या समोपचाराने घेतल्यानंतरच आपल्या गावचा विकास होईल आणि आम्ही सर्व सदस्य गावच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत कारण राज्यात देशामध्ये दे देवेंद्र राज्यात सॉरी देशामध्ये देशा दे नरेंद्र राज्यात देवेंद्र आणि जिल्ह्यामध्ये दे जयेंद्र म्हणजे जयकुमार गोरे आणि तालुक्यामध्ये राजेंद्र म्हणजे राजन पाटील हे चौगचे चौग हे मोहळ शहराच्या विकासासाठी कटिबद्ध आहेत हे आपण विसरू नका दुसरी गोष्ट आपण सांगितलं की मुख्य रस्त्याचा विषय मी आता निवडून आलो आहे आणि आम्ही मुख्य रस्त्याचा विषय आम्ही घेणार आहे मुख्य रस्ता करणार आहे मुख्य रस्ता आधी कुणी केला आहे ना आपणच केला एकदा सोडून दोनदा केला त्या रस्त्याची दुरावस्था सर्व म्हणून शहराला माहिती आहे खड्डा रस्त्यात आहे का रस्ता खड्ड्यात आहे हे सगळ्याला माहिती आहे आणि तुम्ही काय तुमचं तुमचं पद होतं तुमच्याकडे नगराध्यक्षपद अडीच वर्ष त्यावेळेस ते तुम्ही करू शकला नाही तुम्ही आता करू शकत नाही मुख्य रस्ता हा आम्ही करणार बी जे पी बी जे पी लक्षात ठेवा तुम्हाला सांगतो ह्या मुख्य रस्त्याची प्लॅन एस्टिमेट आमच्याकडे तयार आहे हा कॉन्क्रीटचा रस्ता अंडरग्राऊंड त्याची गटार असेल आणि स्टील टाकून तो रस्ता करण्यात येईल पुण्याच्या पुण्याच्या आणि मुंबईच्या धर्तीवर जो वीस वर्ष, वर्ष ते तीस चाळीस वर्ष त्या रस्त्याला काही होणार नाही अशी आम्ही जनतेला गावी देतोय आपण नसतो कोठं नाटक बोलून तोच तोच विषय सारखा पुन्हा आहे तुम्ही के त्या क्रीडा संकुलाचं बोलताय क्रीडा संकुल मंजूर आहे ग्रामीण रुग्णालयाचं म्हणताय ग्रामीण रुग्णालय देखील मंजूर आहे हा या जागेत त्याचा प्रस्ताव अजून गेलेला आहे नवीन सुधारित तो पण आम्ही राजन पाटील साहेब मालकांनी आम्हाला मा, सांगितलं की जे मन गोरेकडून ते करून देतो ते करून ते होऊन जाईल आणि एक चौथी गोष्ट तुम्ही बोलली की की मी जोपर्यंत पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार नाही तोपर्यंत फेटा बांधणार नाही तुम्ही अडीच वर्ष नगराध्यक्ष होता पाण्याचा प्रश्न त्याच वेळेस मार्गी लावायला पाहिजे होता परंतु आपण तो प्रश्न मिटवलेला नाही नंतरच्या काळामध्ये तुमच्या नंतरच्या काळामध्ये मा माननीय आदरणीय राजन पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली मान्य यशवंत यशवंत तात्या माने यांनी शेहेचाळीस कोटीचा शाश्वत पाणी पुरवठा मंजूर करून आणलेला आहे आणि ते निम्म काम पूर्ण झालेलं आहे आता सहा महिन्याच्या आतमध्ये लोकांना माझ्या माता भगिनींना फिल्टर पाणी मिळणार आहे शुद्ध फिल्टर पाणी मिळणार आहे प्रत्येकाच्या घराला एका व्यक्तीला प्रति सत्तर लिटरप्रमाणे त्याच्यामुळं तुम्ही ते, ते पाण्याचं काम झाल्यावरच फेटा बांधणार काम आमचे नेते करणार आणि तुम्ही त्यावेळेस फेटा येता बांधणार असं काय करू नका तुम्ही नवीन काहीतरी मूळ शहरासाठी जे अडीच वर्षात तुम्हाला करता आलं नाही ते आता तुम्ही आल्यावर आला आता तुम्ही तर करून दाखवा आणि चांगलं मूळ शहराचं चांगलं काय विकासाचं काम असेल तर त्याच्यामध्ये आमच्या अकरा जणांचा सहभाग नक्कीच तुमच्यासाठी असेल हे झालं दुसरी गोष्ट तुम्ही बोला की ते एक्सप्रे आठ तास लाईट आहे मी त्या आठ तास त्या तुमच्या काळामध्ये आठ तासच लाईट होती तुम्हाला अडीच वर्षात ते आठ तासाची चोवीस तासात करता आलेली नाही परंतु आता बी जे पीची मेजॉरिटी आहे बी जे पीची सत्ता आहे केंद्रात आहे राज्यात आहे आणि आता मूळ शहरामध्ये पण बहुमत आमचंच आहे त्याच्यामुळं ते काम देखील चोवीस तास एक्सप्रेस फिटर झालेलं आहे रेल्वेचं क्रॉस क्रॉसिंग रेल्वेची क्रॉसिंग फक्त राहिले ते आम्ही करून घेणार आहोत तिसरी गोष्ट मला एक तुम्हाला एक सांगायचं आहे की आता इलेक्शन झालं आहे समुपराची भाषा जनतेला केली पाहिजे तुम्ही तुम्ही अशी भाषा करून असं वाकयुद्ध करून आम्हाला काहीतरी वर टोचून दे नेत्या सॉरी जनतेला तर दिशाभूल करून तुम्ही जनतेला वेटीस धरू नका याच्यातून कामाला अडथळा येईल असं काय वागू नका आम्ही मूळ शहराच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत आपण सगळ्यांनी मिळून काम करू परंतु अशा पद्धतीची चुकीची भाषा आपण वापरून लोकशाही आहे लोकशाही हुकुमशाहीच्या लोक पद्धतीने तुम्ही वागू नका भाषा करू नका आणि जनतेला सगळं माहिती आहे आपण कातावर पास झाला त्याच्यामुळं आपण समोपचारानं घ्या ले घाई घाई करू नका मेजॉरिटीचं काय असते मेजॉरिटी मला वाटतं तुम्हाला अभ्यास कमी असेल मेजॉरिटीवरच सगळं असतंय तुम्हाला मला सांगितल्याप्रमाणे तुम्ही जरी विषय कुठला घेतला तरी बहुमताने त्याला मंजूर करायचं का नामंजूर करायचं हे मेजॉरिटी म्हणजे बहुमतानं आम्हीच पूर्ण करणार आहोत तुम्हाला जर त्यातलं काय डाऊट असेल मी बोललेलं तर चीफ ऑफिसरला विचारा जाऊ तुम्ही म्हटलं तर हे चीफ ऑफिसर चीफ ऑफिसर सारखं काय म्हणाला आहे चीफ ऑफिसर म्हणजे सी ओ म्हणतात म्हणजे हे पण तुम्हाला बहुतेक <laughs> माहिती असावं त्याच्यामुळं थोडा अभ्यास करून जनतेशी बोला दिशाभूल करू नका एवढंच मला सांगायचं आहे सर्व सा जनतेसाठी मी पुन्हा एकदा सांगतो की आदरणीय राजनजी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली यशवंत माने यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जयकुमार गोरेसाहेब पालकमंत्री ह्या तिघांच्या मार्गदर्शनाखाली आपण मोहळ शहराचा या पाच वर्षामध्ये कायापलाट करणार आहोत शंभर टक्के सोलापूर जिल्ह्यामध्ये हे मोहळ शहर एक मॉडेल म्हणून आपण दाखवणार आहोत तुम्ही जो आमच्यावर विश्वास दाखवला आहे त्याला थोडासुद्धा उसफरसुद्धा तरी जाणार नाही आणि आम्ही शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के जनतेच्या विश्वासास पात्र राहणार रा आहोत एवढं सर्वांना माझी विनंती आहे आणि असं बोलता आपण परत बळी आपण पडू नये किंवा सगळ्याला माहिती जायचे धन्यवाद